श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अर्थातच आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो श्रावण शुक्रवारी म्हणजेच पहा आता नागपंचमीसुद्धा शुक्रवारीच आलेली आहे पहा उद्या. आणि श्रावणातील शुक्रवारी आपण जे पाहतात प्रत्येकाच्या गावाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोलत असतील. पहा हा जो फोटो आहे थंबनेलमध्ये आहे तो पहा, तर तो फोटो आमच्याकडे त्याला नाग नरसोबा म्हणतात. प्रत्येक पुन्हा काही ठिकाणी ज्योती बोलतात म्हणजेच. तर पहा आपल्याला त्या नाग नरसोबामध्ये काय काय आहे, तर पहा नरसिंह आहेत, म्हणजे नरसिंह हे आपल्या विष्णूंचे श्रीहरी विष्णूंचे चौथे अवतार आहेत, तर ते नरसिंह आहेत. आणि परत कालिया नाग आहे, तर नाग आणि आपले श्रीकृष्ण, तर ते कालिया नाग आणि श्रीकृष्ण ते आहेत. परत पहा जीवती आहे, म्हणजे ते बाळांना सांभाळताना आहेत पहा, म्हणजे सगळे मुलं आहेत पहा, बाळांना सांभाळताना आहेत. आणि नंतर बुध ग्रह आहे आणि बृहस्पती आहेत. बृहस्पती म्हणजे श्रीहरी विष्णूच आहेत. आणि बुध म्हणजे पहा बुध जो ग्रह आहे तो आपल्या या मुलांना म्हणजे आपल्या संतानांना भरभरून देत असतो पहा, आणि त्यांचा आशीर्वाद मिळत असतो. तर या सर्व देवता आहेत. तर ह्या देवतांची आपल्याला मला प्रत्येकाचा वेगवेगळा फोटो घेऊन पूजा करायची नाही, तर आपल्याला हा एकच फोटो मिळतो पहा. आणि ते लाह्या वगैरे पण भेटत असतात पहा. तर आपल्याला या फोटोची एकत्रित आपण नागपंचमीच्या दिवशी पूजा करतो. आणि त्यानंतर पहा श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी आपण याची पूजा करत असतो. तर पूजा एकदम साधी सोपी आहे पहा. आता वारुळाला नागपंचमीच्या दिवशी जातात, पण पहा आपल्या संतानांची म्हणजे प्रगती होण्यासाठी, त्यांची भरभराट होण्यासाठी, त्यांना सुख समृद्धी लागण्यासाठी म्हणजे लाभण्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपण या ज्योतीची म्हणजेच या नागनरसोबाची दर शुक्रवारी आपण पूजा करत असतो. पूजा अगदी सोपी आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की श्रावणातील शुक्रवारी आपल्याला कशी पूजा करायची आहे. तर पहा आपल्याला एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे. तुम्ही जर हे फोटो जो आहे तर हा एक पुठ्ठ्याला लावला तर अतिशय उत्तम. आपण डायरेक्ट भिंतीच्या समोर म्हणजे पाटावरती हा फोटो उभा करू शकतो पुठ्ठ्यावरती जर चिकटवला तर, आणि नाही चिटकवला तरी पण तुम्ही डायरेक्ट भिंतीला चिटकवला तरी पण चांगलं म्हणजे तरी पण चालेल, असं काही नाही. तर आपण त्याला चिटकवायचा आणि ह्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. तर पहा पहिला आपण या पाटावरती एक कपडा वगैरे टाकून घ्यायचा, एक तांदळाची रास टाकायची, त्याच्यावरती आपल्याला गणपती म्हणून एक सुपारी ठेवायची आहे. प्रथम आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. हळदी कुंकुम चंदन वगैरे आपल्याला अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, लाल फूल गणपतीला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपतीला दाखवायचा आहे. हे झालं गणपतीचं. तुम्ही दुर्वा वगैरे पण गणपतीला अर्पण करू शकता. त्यानंतर पहा आता ह्या नागनरसोबा म्हणजे त्या ज्योतीची पूजा करायची आहे. तर पहा आपल्याला कापसाचं वस्त्र तुम्हाला माहीत आहे ते 21 गाठींचं आपल्याला अर्पण करायचं आहे. तुम्ही असं 21 गाठींचं माळेसारखं लावायचं आहे. त्यानंतर पहा आघाडा आणि दुर्वा ह्यांची एक माळ करायची आहे आपल्याला, तीसुद्धा आपल्याला अशी लावायची आहे माळ बनवून, हार बनवून. आणि आपण पूजा करून घेतो त्याप्रमाणे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि फुलं वगैरे आपल्याला अर्पण करायचे आहेत. मग तुम्ही फुलांची माळ नाही घातली तरी चालेल, आपल्याला फुलं वगैरे अर्पण करायचे आहेत. तुम्ही दूध लाह्याचा नाही फुटा आपल्याला फुटाणे किंवा दूध किंवा ते जे आपण लाह्या बनवतो त्यांचा जरी आपण नैवेद्य दाखवला तरी पण चालतो. आणि एक आपल्याला निरंजन लावायचं आहे. गणपतीला आपल्याला निरंजन ओवाळून घ्यायचं आहे. या ज्योतीचं म्हणजे ना आपण नागनरसोबाचा जो फोटो आणला आहे त्याला पण आपण ओवाळून घ्यायचा आहे. आणि परत आपल्याला धूप अगरबत्ती वगैरे लावायची आहे. फुलं वगैरे आपण अर्पण केलेलं आहे. तर तो जो निरांजन आहे, आपण जे निरांजन ज्योतीला म्हणजे बृहस्पतीला जे ओवाळायला आपण जे निरांजन घेतलेलं आहे, तर त्याच निरांजनाने आपल्याला आपले जे संतान म्हणजे जे आपले मुलं आहेत, आपल्याला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे किंवा दोन मुलं आहेत, तर आपल्याला त्या सर्वांना आपल्याला ओवाळायचं आहे निरंजन घेऊन. त्याच निरंजननी त्याच ताटाने म्हणजे जे तामणामध्ये आपण जे निरांजन घेणार आहोत त्याने आपल्याला आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. तर आपल्याला ही अशी पूजा आहे तर ती आपल्याला प्रत्येक शुक्रवारी करायची आहे. मग तुम्ही काय करायची, फोटोला तुम्ही ओवाळून झाल्याच्यानंतर मग आपल्या मुलांनाही ओवाळायचं त्याच निरंजनाने. आणि आता तुमची मुलं मोठी आहेत आणि बाहेर आहेत तर तुम्ही काय करायचं, प्रत्येक दिशांना म्हणजे आता पूर्व पश्चिम आपल्या दक्षिण उत्तर ज्या चारही दिशा आहेत त्या चारही दिशांना ओवाळून घ्यायचं. तरी ते आपल्या मुलांना ओवाळण्यासारखं आहे. प्रत्येक दिशेला ओवाळल्यामुळे तुम्ही कुठल्याही दिशेला तुमची मुलं असतील तरी पण त्यांना आपण घरूनच ओवाळल्यासारखं आहे. तर असं आपण प्रत्येक शुक्रवारी करायचं आहे. म्हणजे या नागनरसोबाची म्हणजे या ज्योतीची पण पूजा करायची आहे आणि आपल्या मुलांची पण पूजा करायची आहे. तर तुम्ही तो जो फोटो आहे तो फोटो तसाच ठेवायचा आणि प्रत्येक शुक्रवारी तो आपल्याला जोपर्यंत श्रावण महिना आहे तोपर्यंत आपल्याला तो फोटो जर आपण भिंतीला चिटकवला तर आपल्याला काढण्याची काही गरज नाही. आणि जर आता समजा आपण खालचं पाट वगैरे फुलं वगैरे ते आपण काढून ठेवले आणि दर शुक्रवारी परत आपण गणपतीची वगैरे पूजा केली आणि आपल्या मुलांना परत प्रत्येक शुक्रवारी आपण ओवाळलं तरी पण चालेल पहा. आणि फक्त आपल्याला फोटो काढायचा नाही आहे, तो आपल्याला पूर्ण श्रावण महिना ठेवायचा आहे. आणि मग आपल्याला तो डायरेक्ट जो शेवटचा शुक्रवार येतो म्हणजे पहा त्या शेवटच्या शुक्रवारी आपल्याला उद्यापन करायचं. उद्यापन पण असं काही वेगळं नाही आहे, तुम्ही लहान मुलांना खाऊ वगैरे देऊनसुद्धा उद्यापन करू शकता. असं वेगळं उद्यापन वगैरे काही करायचं नाही. पण आपल्याला जेवढे शुक्रवार पडतील श्रावणातले तेवढ्या शुक्रवारी आपल्या आपल्या मुलांना तेवढ्या शुक्रवारी आपल्याला आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. आणि या ज्योतीची वगैरे पण आपल्याला पूजा करायची आहे आणि आपल्याला हार दुर्वा वगैरे आगाळा वगैरे यांची माळ घालायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी किंवा त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या सुखसमृद्धीसाठी, त्यांची भरभराट होण्यासाठी, त्यांना प्रगती प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला ज्योतीची पूजा करायची असते या श्रावणमध्ये, या नागनरसोबाची. आणि आपल्या मुलांचीसुद्धा मुलांनासुद्धा ओवाळायचं असतं असं आपले जे संतान आहे त्यांना. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं की आपल्याला ही पूजा कशा प्रकारे करायची आहे आणि आपल्या संतानाच्या सुखसमृद्धीसाठी आपल्याला कशा प्रकारे आपल्याला ही सेवा वगैरे करायची आहे, यांची पूजा केल्याच्यानंतर आपल्या मुलांना त्याचा काय लाभ होणार आहे तेही सांगितलं आणि पूजा कशी करायची तेही सांगितलं. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आपल्या आजूबाजूच्यांना, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, शेजाऱ्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही म्हणजे या श्रावणमध्ये या शुक्रवारच्या पूजेचा लाभ मिळू द्या किंवा त्यांनाही माहिती होऊ द्या. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.